N K online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटमध्ये जे काही चुका झालेल्या आहेत त्यामध्ये करेक्शन जे आपल्याला करायचं आहे, तर त्या करेक्शनच्या संदर्भामध्ये बोर्डाकडून एक परिपत्रक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य जे आहेत त्यांच्यासाठी हे परिपत्रक आहे. विषय आहे परिपत्रकामध्ये पहा, म प्रवेशपत्रामध्ये नाव, आईचे नाव, जन्मदिनांक, प्रवर्ग या दुरुस्त्या ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत हे परिपत्रक आहे. यामध्ये संदर्भ दिलेला आहे त्यांनी सोळा एक दोन हजार पंचवीसच्या पत्राचा. म्हणजे त्यामध्ये सांगितलं होतं की करेक्शन करण्यासाठी तुम्हाला सूचना दिल्या जातील आणि त्याच्या संदर्भात माहिती उपलब्ध करून दिली जाईल. यामध्ये पहा, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी या दोघांच्याही फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांच्या प्रवेशपत्रामधील नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, आईचे नाव, विद्यार्थ्याच्या वडिलाचं नाव, जन्मदिनांक, जन्मस्थळ किंवा प्रवर्ग इत्यादी शालेय स्तरावरती करण्यात येऊन ज्या दुरुस्त्या आहेत त्या येऊन केलेल्या दुरुस्त्या ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायच्या आहेत. ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्या संदर्भातली विद्यार्थ्यांचं ऑनलाईन दुरुस्तीसाठी हे उपलब्ध करून दिलं जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुरुस्तीबाबतचे शुल्क जनरेट होईल. जेव्हा आपण त्या दुरुस्त्या करू त्यानंतर दुरुस्त्यांचं शुल्क जनरेट होणार आहे. सदरचं शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. विषय किंवा माध्यमाच्या दुरुस्त्या ज्या आहेत त्या मात्र सोबत जोडलेल्या तक्त्यात भरून प्रचलित पद्धतीने विभागीय मंडळात प्रत्यक्ष संपर्क साधून विहित शुल्क जमा करून दुरुस्त्या करायच्या आहेत. म्हणजे तिथं जाऊन या विषय आणि माध्यमाच्या ज्या दुरुस्त्या आहेत त्या तिथं जाऊन करायच्या आहेत. आणि बाकीच्या ज्या दुरुस्त्या आहेत म्हणजे नाव, आई आईचं नाव, वडिलांचे नाव, जन्मदिनांक, जन्मस्थळ, प्रवर्ग यांच्या ज्या दुरुस्त्या आहेत त्या दुरुस्त्या मात्र आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, ऑनलाईनद्वारे करता येणार आहेत. विषय आणि माध्यम बोर्डात करावे लागेल. प्रवेशपत्रामधील नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव, जन्मतारीख, प्रवर्ग या व इतर दुरुस्त्या करण्यासाठी शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांना ॲडमिट कार्ड करेक्शन अशी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली असून त्याद्वारे करेक्शन ऑनलाईन शुल्क भरून मंडळाकडे मान्यतेसाठी पाठवायचे आहेत.
ज्या दुरुस्त्या केलेल्या आहेत त्यांच्यासमोर स्टेटस जे आहे ते सेंड टू बोर्ड असं जर आलं असेल तर त्या स्टेटस प्राप्त झालेल्या ज्या दुरुस्त्या आहेत त्याच फक्त शुल्कासह मंडळाकडे पाठवल्या जाणार आहेत आणि त्याच मंडळाकडून ग्राह्य धरल्या जाणार आहेत. इतर जर आपण दुरुस्त्या केल्यात पण त्याच्यासमोर स्टेटस सेंड टू बोर्ड असं येत नसेल तर याचा अर्थ आपल्याकडून ते व्यवस्थित सेंड झालेलं नाही बोर्डला, तर त्या दुरुस्त्या मात्र होणार नाहीत. त्यानंतर मंडळ स्तरावरती डेस्क वन फायनल ऑथॉरिटी या युजरला त्यांनी लॉग इन करून दुरुस्त्या मान्यता करण्याचं परमिशन दिलेलं आहे, ते आपल्यासाठी नाही आहे. तर त्यांनी त्या लॉग इनमधून जेव्हा दुरुस्त्या मान्य त्या करतील, त्या झाल्यानंतर सदर विद्यार्थ्यांचं पुन्हा सुधारित प्रवेशपत्र आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर ते correction admit card correction admit card या ऑप्शनद्वारे ते शाळा महाविद्यालयांना उपलब्ध होईल आणि मग ह्या प्रवेशपत्राचा वापर ते विद्यार्थी करणार आहेत, जे चुकीचं आहे ते वापरणार नाहीत. तर ही जी माहिती आहे ह्या पत्राद्वारे आपल्याला समजते. सोबत पर दुरुस्तीचं जोडलेलं आहे असं त्यांनी सांगितलं, पण ह्या ठिकाणी कुठलेही तक्ता सोबत जोडलेल्या तक्त्यात भरून द्या म्हटलं, पण तक्ता मात्र ह्या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही. तर चला आपण बोर्डच्या वेबसाईटवरती जाऊन पाहूयात की ते म्हणतायत की हे आ नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव हे जे आहेत हे दुरुस्त करण्यासाठी ॲडमिट कार्ड करेक्शन ही लिंक दिली, त्याच्यामध्ये जाऊन आपण ते करेक्शन करायचं आहे आणि ते बोर्डाकडं सबमिट करायचं आहे. तर ते कशा पद्धतीनं उपलब्ध आहे ते एकदा बोर्ड वेबसाईटवरती पाहूयात. तर बा अशा पद्धतीने आपण जेव्हा बोर्डच्या वेबसाईटवरती लॉग इन करणार आहोत त्या लॉग इनमध्ये ॲप्लिकेशन ही जी टॅब आहे तिथं आपण क्लिक करायचं आहे. त्यामध्ये ॲडमिट कार्ड करेक्शन ही टॅब ते म्हणतायत की आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावरती क्लिक करूयात. आज जी आपण करेक्शन ची टॅब पाहतोय ती एक वेगळ्या पद्धतीने ह्या ठिकाणी दिसते. कालपर्यंत याच्या आधी आपण जो व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेस वेगळी होती, आज मात्र हे परिपत्रक आल्यानंतर टॅबमध्ये चेंजेस झालेले आहेत. तर इथं क्लिक केलं की आपल्याला अशा पद्धतीने एच एस सी ॲप्लिकेशन जे आहेत ते ह्या ठिकाणी उपलब्ध होतील. इथं आपण ओपन ॲप्लिकेशन फॉर करेक्शन, मग आपल्याला विद्यार्थ्याचं जे करेक्शन करायचे आहे ते विद्यार्थी आपल्यालाच निवडायचे आहेत. ते कसे निवडणार, तर इथं ओपन ॲप्लिकेशन फॉर करेक्शन यावरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथं विद्यालयाचं नाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, पण इथं आता प्रॉब्लेम येते पहा, सिलेक्ट होत नाही आहे.
तर त्यासाठी सीट नंबर हे जे ऑप्शन आहे यावरती क्लिक करा. इथं क्लिक केलं की आपल्या शाळा महाविद्यालयाचं नाव ह्या ठिकाणी कॉलेजचं येणार आहे. आणि त्यानंतर इथं तुम्हाला ज्या विद्यार्थ्याचा करेक्शन आहे त्या विद्यार्थ्याचा बोर्डचा सीट नंबर आत्ता जो त्याला मिळालेला आहे, तुम्ही जे आधीचं हॉल तिकीट डाउनलोड केलं आहे प्रवेशपत्र, त्याच्यावरती त्याचा नंबर आहे, तो नंबर ह्या ठिकाणी टाकायचा, जो काय असेल पी. तर हा नंबर जेव्हा आपण या ठिकाणी टाईप करणार आहोत त्यानंतर खालचे हे टॅब ओपन होतात, व्ह्यू ॲप्लिकेशन आणि क्लोज म्हणून. तर व्ह्यू ॲप्लिकेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ज्या विद्यार्थ्याचं करेक्शन आहे त्याचा डाटा आपल्याला ह्या ठिकाणी ओपन होतो. तर याच्यात जिथं तुम्हाला करेक्शन करायचं आहे तो डाटा ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर तिथं आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव, त्याचं आडनाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, date of birth, category, male female हे जे घटक आहेत हे बदलण्याची तुम्हाला टॅब उपलब्ध करून दिलेले आहे. याच्या व्यतिरिक्त काहीही चेंजेस असतील तर ते इथं आपल्याला करता येत नाहीत, त्यासाठी प्रत्यक्ष बोर्डामध्ये जाऊनच ते करेक्शन तुम्हाला करून घ्यावं लागेल. या टॅबमध्ये जेवढे घटक आहेत तेवढ्यांचंच करेक्शन आपण ह्या ठिकाणी करू शकणार आहात. तर हे याच्यामध्ये जे करेक्शन असतील ते तुम्ही या ठिकाणी वरून करायचं. बदल केला, चेंजेस केले तुम्ही, या ठिकाणी सबमिटचे बटनची टॅब ओपन होईल, इथं तुम्हाला सबमिट करावं लागेल. आपण हे सबमिट केलं की बोर्डाला, त्यानंतर या ठिकाणी पहा मेक पेमेंटचा एक ऑप्शन आहे, हा आपल्याला पाहायचा बाकी आहे. तर अशा प्रकारे हे बोर्डाला तुम्ही विद्यार्थ्याचं करेक्शन सेंड करायचं आहे, अपडेट करून ते बोर्डाकडे जाईल. सेंड टू बोर्डचा ऑप्शन पण त्या ठिकाणी I think जर आला तर तो सबमिट करून टाका, तो बोर्डाकडे तुमचा सेंड होऊन जाईल. अपडेट करून सेंड टू बोर्ड करा. त्यानंतर मेक पेमेंट हा एक ऑप्शन आहे या ठिकाणी. मेक पेमेंट ह्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता हे जे मेक पेमेंट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्याचे तुम्ही करेक्शन केलेले आहेत त्या त्या विद्यार्थ्याच्या समोर त्याची फी जी जनरेट झालेली आहे तेवढी फी करेक्शनची तुम्हाला भरावी लागेल. तर ज्या विद्यार्थ्याची फी तुम्हाला भरायची तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाच्या समोर असे टिक मार्क करावे लागेल. अन्यथा ऑल सगळ्यांचं करायचं असेल तर ऑलवरती टिक केली तरी चालेल. किती तुम्हाला चार्जेस लागले ते ह्या ठिकाणी येतात टोटल अमाऊंट, आणि त्याच्यासमोर पे बटन आहे, इथं पे केलं की पेच्या ऑप्शनना ते जाईल.
पहा, या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करण्याची प्रोसेस आपल्याला येत आहे. इथून तुम्ही ऑनलाईन पेमेंट बोर्डच्या वेबसाईटला करू शकता. माहिती ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. तर ही प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत करेक्शन आहे त्यांच्या बाबतीमध्ये ही नवीन आलेली अपडेट आहे. तर सर्वांनी ह्या गोष्टीचा विचार करून जे काही करेक्शन असतील ते करेक्शन लवकरात लवकर करून घ्यावेत. जेवढा उशीर होईल तेवढं तुम्हाला चार्जेस किंवा इतर गोष्टी पण एक्स्ट्रा भरावी लागण्याची शक्यता असते. तर त्यासाठी बोर्डाने आता ही ऑप्शन आपल्याला दिलेला आहे, तर तो ह्या ठिकाणी आपण कंप्लीट करायचा आहे. आणि ह्या करेक्शनच्या व्यतिरिक्त जे काही करेक्शन आहे, विषय चेंजेस असतील किंवा माध्यम बदल असतील, तर त्यासाठी प्रत्यक्ष बोर्डामध्ये जाऊन तुम्हाला ते उपलब्ध करून घ्यावं लागेल. तर चला, या ठिकाणी कशा पद्धतीने करेक्शन करायचे हे आपल्या सर्वांना समजलं असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.